राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा गावानं तब्बल 80 वर्ष एक गाव एक गणपतीची परंपरा जपली आहे. या परंपरेच्या माध्यमातून अर्जुनवाडा गावानं वेगळी ओळख निर्माण केली आहे. गौरवशाली परंपरेच्या या गावाला पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भेट दिली. अर्जुनवाडा गावासाठी अत्याधुनिक व्यायामशाळा उभारण्यात येईल आणि गावातील मुख्य रस्त्यासाठी निधी देण्याचं आश्वासन पालकमंत्र्यांनी दिलंय. अर्जुनवाडा गावात एक गाव एक गणपती उपक्रम गेल्या 80 वर्षापासून राबवला जातोय. मोठी परंपरा असणाऱ्या या गावातील गणपतीच्या दर्शनासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी उपस्थिती लावली. हनुमान तालीम मंडळाच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिराचं उद्घाटन नामदार आबिटकर यांच्या हस्ते झालं. या शिबिरात सुमारे 100 जणांनी रक्तदान केलं. रक्तदान उपक्रमात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. गणेशोत्सवाच्या निमित्तानं सामाजिक एकोप्याची वीण घट्ट करणाऱ्या अर्जुनवाडा गावच्या विकासासाठी भरीव निधी देण्याचं आश्वासन नामदार आबिटकर यांनी दिलं. यावेळी माजी उपसभापती अरुण जाधव, सरपंच सुप्रिया यादव, मंडळाचे अध्यक्ष नामदेव चौगुले, माजी सरपंच शरद पाटील, शहाजी बर्गे, विश्वनाथ पाटील, दिनेश माने, YD Patil, Balaso Patil यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.